मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी सन 1832ला दर्पण या मराठी साप्ताहिकाचे प्रकाशन केले. त्यानिमित्त 6 जानेवारी हा मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पत्रकार दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड, मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष दिनेश पाटील, ज्येष्ठ पत्रकार संजय तिगावकर, अजित शेखसह मोठ्या संख्येने पत्रकार संपादक उपस्थित होते.
केला होता. यावर्षी जिल्हा माहिती कार्यालयातच कार्यक्रम करायचं नियोजन होतं, पण ऐनवेळी आपल्याला हा हॉल उपलब्ध झाला, कारण इथे काही बैठका होणार होत्या, त्यामुळे आजचा कार्यक्रम आपण इथे करू शकत आहे. खरं तर पत्रकार दिनाचा कार्यक्रम हा वेगवेगळ्या आपल्या पत्रकार संघटनांच्या वतीने केला जातो आणि जिल्हा माहिती अधिकारी किंवा माहिती खात्याचे अधिकारी हे त्या त्या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून उपस्थित असतात. मला वाटतं या पत्रकार संघटनेच्या निमित्ताने वर्धा हा एकमेव असा जिल्हा असेल की जो थेट पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात त्यांचा सहभाग असतो, तर त्यासाठी संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पत्रकार दिन कशासाठी साजरा केला जातो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्याबद्दल काही फार सांगण्याची गरज नाही. 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे साप्ताहिक बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं होतं, हे सगळ्यांना आपल्याला ज्ञातच आहे. ज्यावेळी स्वातंत्र्यपूर्व काळात जेव्हा पत्रकारिता सुरू झाली तेव्हा साधारणतः समाज प्रबोधन हाच पत्रकारितेचा उद्देश होता. काही वर्तमानपत्र हे स्वातंत्र्य लढ्यात लोकांना सहभागी करून घेणे, त्यांचा सहभाग वाढवणे यासाठी सुरू झाली. नंतरच्या काळात बरेच वर्तमानपत्र आर्थिक विवंचनेत किंवा मग इंग्रजांच्या दडपशाहीमुळे बंद पडले, हे आपलं ज्ञात आहे. परंतु बाळशास्त्री जांभेकरांसारख्या अनेक संपादकांनी तत्कालीन जे पत्रकारितेचे आपल्यासमोर जे आदर्श उभे केलेले आहेत त्या आदर्शावर चालत आपण सर्वजण आजही पत्रकारिता करत असतो. आता पत्रकारितेचं स्वरूप पूर्णपणे बदललेलं आहे, आपलं सगळ्यांनाच माहिती आहे. आपण थेट पत्रकारितात, मला तर पत्रकारिता सोडून आता 17-18 वर्ष झालेले आहे. प्रचंड व्यावसायिकता आलेली आहे, मालकांची स्पर्धा आलेली आहे, बिझनेस लागतो. पूर्वी पत्रकार एक पत्रकार आणि बातमी एक बातमी एवढाच पत्रकारांचा विषय असायचा. आता अनेक विषय आता आपल्याला पत्रकार म्हणून सांभाळावे लागतात. अशा वेळी आपण सगळेजण एक अतिशय प्रामाणिकपणे पत्रकारिता करत असतो, सामाजिक भावन ठेवत असतो, सामाजिक चांगल्या बातम्या देत असतो. हे आपल्या सगळ्यांचा एक कौतुकाचाच भाग म्हटलं पाहिजे, कारण की धावपळी धकाधकीच्या जीवनात पत्रकारिता करणं फार सोपं नाही. कारण मी जेव्हा 17-18 वर्षापूर्वी सोडली पत्रकारिता तेव्हाच पत्रकारिता फार धकाधकीची होती. म्हणजे आम्ही पत्रकारितेत मी जेव्हा होतो, जेव्हा पत्रकारितेला सुरुवात व्हायची दिवसाची, कार्यालय उघडले की नियोजन बैठक असायची. आता मला वाटतं तुमच्याकडे होते, काही मोठ्या वर्तमानपत्रामध्ये होते, तेव्हा तुम्ही दिवसभरात काय देणार आहात त्याचं तुम्हाला एक 3-4 बातम्यांचे विषय द्यावे लागत होते. आणि विशेष म्हणजे आता फॉलोअप घेतला जातं संध्याकाळी की तुम्ही दिलेल्या विषयांपैकी किती बातम्या आल्या, किती राहिल्या आणि का दिल्या नाही ते पण विचारलं जायचं लोकमतला असताना. आता मला वाटते बातमीपेक्षा तुम्ही आता बिझनेस किती आणला <laughs> हे फार विचारलं जातं.
रिसिप्ट किती भरल्या?
मोठ्या वर्तमानपत्राच्या बाबतीत हा विषय आणि छोटे वर्तमानपत्र तर तसे आर्थिक विवंचनेतच असतात कायम. आता बऱ्यापैकी 2019 पासून महाराष्ट्र शासनाने दरवाढ केल्यामुळे बऱ्यापैकी वर्तमानपत्रांना रिलीफ मिळालेला आहे. त्याच्यामुळे ते आपले वर्तमानपत्र सातत्याने चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न करत असतात.
वर्धेची पत्रकारिता मी मागच्या वेळी सांगितलं की खूपच चांगली आहे, खूपच प्रगल्भ पत्रकारिता आहे. जवळपास मी दिल्ली आणि मुंबईत सारख्या ठिकाणी काम केलेलं आहे. तिथला नॅशनल मीडिया बघितला आहे, मुंबईचा मीडिया बघितलेला आहे. जवळपास 4-5 जिल्ह्यांमध्ये मी काम केलेलं आहे. मराठी लोकांचे फोन येतात महाराष्ट्र परिचय केंद्राला, मी तिथे 3 वर्ष असताना. त्याच्यानंतर माहितीसाठी माहिती खात्याला फोन कुठं केल्या जात असतील ते फक्त मला वर्धेतच दिसून आला. असा उपयोग आमचा केला गेला पाहिजे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, मराठी पत्रकारितेचा इतिहास आपण सगळेजण जाणताच आहात. मराठी पत्रकारिता एक खूप सशक्त पत्रकारिता आहे आणि मराठी वृत्तपत्र एक फार स्ट्रॉंग माध्यम पत्रकारितेचं आहे. 20-22 वर्षापूर्वी जेव्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया आला होता तेव्हा असं म्हटलं जात होतं की वृत्तपत्र टिकतील, नाही टिकतील, कमी होतील, प्रभाव कमी होतील. त्याच्यानंतर कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळात तर वृत्तपत्र पूर्णपणे बंद पडले. त्याच्यानंतर पत्रकारिता पुन्हा नव्याने उभी राहिली. कोरोना काळात वृत्तपत्रांचे खप खूप खूप कमी झाले. त्याच्यानंतर तेच खप पुन्हा वृत्तपत्राचे आले. सोशल मीडियाला आपण बघतो, इतकं प्रभावी माध्यम आहे की आता काय घडलं एका मिनिटात आपल्याला कळतं आणि दुसऱ्या मिनिटात ती बातमी शिळी होते. याही वातावरणात वृत्तपत्र हे आपलं एकदम अतिशय चांगलं स्थान टिकून कायम आहे. हे वृत्तपत्र ज्यांनी त्यांनी वृत्तपत्राचा पाया रचला त्या सगळ्या त्या संपादकांचं ते स्थान आहे, महत्त्व आहे, त्यांची ते किमया आहे. इथे उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना पुन्हा मी शुभेच्छा देतो. माहिती खात्याच्या वतीने आपल्याकडे नेहमी आम्ही बातम्या पाठवतो. वेगवेगळे शासनाचे उपक्रम असते. गेल्या वर्षात लोकसभा विधानसभा निवडणूक झाली, सेवा पंधरवडा आपण राबवला. त्याच्यानंतर निरामय वर्धा अभियानसारखे चांगले उपक्रम आपण राबवले. शासनाचे सगळे उपक्रम राबवत असताना आपला जर सहभाग नसेल तर कुठलाही उपक्रम मोठा होऊ शकत नाही किंवा तो जनतेपर्यंत पोहोचू शकत नाही. गेल्या 2-3 वर्षात आपलं चांगलं सहकार्य प्रशासनाला सातत्यानं लाभत राहिलेलं आहे. याच्यापुढे असंच सहकार्य आपलं लाभत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा आपल्या सगळ्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सगळेजण आपण इथे उपस्थित राहिले.